सह्याद्री अतिथीगृहावर भेटीगाठींना वेग आलाय. काल सीएम आणि राज्यपाल यांच्यात भेटीनंतर घडामोडींना वेग आलाय. आताची मोठी बातमी म्हणावी लागेल. सह्याद्री अतिथीगृहावर सीएम आणि अजितदादा तटकरे यांच्यात बैठक पार पडतीये. काल सीएम राज्यपाल यांच्या भेटीनंतर घडामोडींना वेग आला आणि सकाळी Ajit Pawar मुख्यमंत्र्यांची देखील भेट झाली होती. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. काय अधिकची माहिती आहे, या भेटीगाठींना वेग आलाय?
नक्कीच आपण बघतोय की सध्या राज्याच्या राजकारणामध्ये बऱ्याच घडामोडी अत्यंत वेगाने होताना बघायला मिळत आहेत. काल Ajit Pawar येऊन भेटले, ही भेट झालेली बघायला मिळत आहे. म्हणजे पर्यंत Ajit Pawar यांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्यासोबत सुनील तटकरे देखील आहेत. त्याच्यामुळे एकूणच बघितलं तर अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींसंदर्भात आता सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक चालू आहे. खाते वाटपासंदर्भात ही बैठक असू शकते. त्याचप्रमाणे गोकुळ दूध संचालक वाढी संदर्भात देखील ही बैठक असू शकते. तर स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील बैठकीला महत्त्व आहे. त्याच्यामुळे अनेक असे विषय आहेत ज्यामुळे ही बैठक होतीये.
नक्कीच धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या भेटीनंतर काय समोर येते तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या भेटीगाठींना वेग आलाय. सीएम आणि अजितदादा तटकरे या नेत्यांमध्ये ही भेट पार पडतीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.